नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, शेवटचा टप्पा आपला या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचा. Abhyas Katta ॲपवर आपली या ठिकाणी बॅच चालू आहे. 9673708085 हा नंबर आहे. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. तुम्हाला नवीन बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल तर, किंवा बॅच घेतल्यानंतर तुम्हाला नोट्स पाहिजे असतील या नंबरला भेटतील. नोंदणी मुद्रांक शुल्क शिपाई भरतीची फास्ट ट्रॅक बॅच तुमची वाट बघते. आजचं सेशन स्पेशल आहे. स्पेशल काय आहे, आपण या डिपार्टमेंटबद्दल आधी एक सेशन घेतलं होतं, काही प्रश्न त्या ठिकाणी आपले बाकी होते, काही मुद्दे कव्हर करायचे होते, ते या ठिकाणी मी घेणार आहे. नोंदणी आणि मुद्रांक विभागाबद्दल काही प्रश्न येण्याची शक्यता आहे, जास्त येणार नाही, पण जे 25 प्रश्न आहेत ना GKचे, या 25 पैकी मला तरी म्हणजे 2 ते 5 यापेक्षा जास्त प्रश्न येणार नाही असं माझं मत आहे. पण हे काही कमी नाही आपल्यासाठी, यासाठी आपण किमान 100-200 प्रश्न केलेले असले पाहिजेत आणि ते मी तुमच्याकडून करून घेतोय. चला सुरुवात करूया. 40 प्रश्न बघायचे आपल्याला, 40 किंवा 30 असेल मला वाटतं, 30 प्रश्न बघूया आपण या ठिकाणी. महाराष्ट्रातील मुद्रांक शुल्क अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? बघा थोडा हटके, थोडा याच्यापेक्षा थोडा वेगळा मी विचारला होता मागील सेशनमध्ये, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. 1904, 1958, 1899, 1961, 1975 कधीच आहे महाराष्ट्रातील मुद्रांक शुल्क अधिनियम म्हटल्या. मुद्रांक शुल्क अधिनियम लागू कधी झाला आहे तर 1899ला लागू झाला आहे. लागूची तारीख विचारली आहे. नोंदणी अधिनियम वेगळा आहे, मुद्रांक वेगळे आहे. नोंदणी अधिनियम 1908 नुसार नोंदणी कार्यालयाचे प्रमुख कोण असतात? बघा नोंदणी अधिनियम 1908 म्हटलेलं आहे. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, उपनिबंधक, महानिरीक्षक, तहसीलदार. नोंदणी कार्यालय जे आहे त्याचे प्रमुख विचारले तुम्हाला कोण असतात ते? ते महानिरीक्षक असतात. बघा प्रश्न तुमच्यासाठी 2 नंबरचा. पुढे आपण जातोय उपनिबंधक, निबंधक ही सुद्धा या ठिकाणी एक महत्वाची पोस्ट असते खालच्या लेवलला. पुढे जातोय, नोंदणीसाठी दस्तऐवज सादर करायचे, मुदत काय? 1 महिना, 3 महिने, 6 महिने, 30 दिवस, 2 आठवडे. दस्तऐवज सादर करण्याची मुदत तुम्हाला विचारली आहे आणि ती 30 दिवसाची असते. 30 दिवसाच्या आत तुम्हाला दस्तऐवज सादर करावे लागतात. महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन दस्त नोंदणीसाठी कोणती प्रक्रिया वापरली जाते? बघा महारेरा, IGR Maharashtra, e stamp, Bhumi, DigiLocker. 4 नंबरचा प्रश्न आहे. ऑनलाईन दस्त नोंदणी करायची आहे. महारेरा कशासाठी आहेत? नवीन रिअल इस्टेट जे आहे त्याच्यासाठी आहे. डिजीलॉकर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स सेव्ह करू शकतात. भूमी जमिनी संदर्भातला आहे. इथे कोणती? ई स्टॅम्प की IGR Maharashtra? E stamp नावाची जी प्रणाली आहे ती या ठिकाणी वापरली जाते. मुद्रांक शुल्क जमा न झाल्यास दस्तऐवजाची काय होणार? बघा तुम्ही शुल्क जमा नाही केलंय, तो रद्द होतो, न्यायालयात सादर करता येत नाही, पोलिसांकडे पाठवला जातो, सार्वजनिक मालमत्ता होते, कोणताही परिणाम होत नाही. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुद्रांक शुल्क जर जमाच केला नाही तर त्या ठिकाणी दस्तऐवज जो आहे तो काय होणार आहे? तो रद्द होणार आहे. सरळ सरळ दस्तऐवज रद्द होणार आहे. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, खरेदी विक्री करारामध्ये मुद्रांक शुल्क कोण भरतो? बघा, खरेदी करणारा व्यक्ती भरणार की विक्री करणारा व्यक्ती भरणार? खरेदीदार, विक्रेता, सरकार, दोघे की वकील? मुद्रांक शुल्क भरायचं आपण रजिस्ट्री करतायत तुम्ही, ती जबाबदारी कोणावर आहे? ती जबाबदारी खरेदी कर्त्यावर असते. जी प्रॉपर्टी घेतायत ना त्यांना भरावं लागतं ना मुद्रांक शुल्क. नोंदणी अधिनियमामध्ये एकूण किती विभाग आहेत? 10, 12, 15, 16, 18. 7 नंबरचा प्रश्न आहे. नोंदणी अधिनियमामध्ये तो जो अधिनियम आहे, तो जो कायदा आहे, तो 16 विभागांचा बनलेला आहे. IGR म्हणजे काय? Income general record, inspector general of registration, Indian government of registration, internal general revenue, international general registry. IGR department आपण परीक्षाच त्या विभागाची देतोय. इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन म्हणजेच IGR. मुद्रांक शुल्काचे दर कोण ठरवते? बघा, मुद्रांक शुल्काचे दर बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. जिल्हाधिकारी, महसूल मंत्री, निबंधक, राज्य सरकार, केंद्र सरकार. 9 नंबरचा प्रश्न आहे. आता हे जे दर ठरवले जातात, तुम्ही रेडी रेकनर दर सुद्धा कधीतरी ऐकला असेल शब्द रेडी रेकनर, तोही समजून घ्या थोडासा. आणि मुद्रांक शुल्क हा वेगळा विषय, दोन्ही वेगळे आहे, पण थोडासा संबंध आहे. कोण ठरवणार? राज्य सरकार ठरवणार. राज्य मंत्रिमंडळाची बैठक होईल, त्या ठिकाणी तो निर्णय होणार आणि तो पुढे खाली लागू होणार. नोंदणीकृत दस्त किती वर्षासाठी वैध असतो? बघा, एकदा नोंदणी केली तुम्ही, एकदा तुमची नोंदणी झाली, तुम्ही मुद्रांक शुल्क भरलाय, तो 3 वर्ष, 6 वर्ष, कायमचा 10 वर्ष, 12 वर्ष. 10 नंबरचा प्रश्न आहे. तुम्ही एखादी रजिस्ट्री केली आहे, तुम्हाला काय दर 10 वर्षांनी रजिस्ट्री करावं लागते का? म्हणजे आपण सोप्या भाषेत काय म्हणतो, रजिस्ट्री म्हणतोय. ती रजिस्ट्री म्हणजेच नोंदणीकृत दस्त आहे, बक्षीसपत्र, ते कायमचंच वैध आहे, कायमचंच. एकदा केलं, पुढे जोपर्यंत तुम्ही त्याच्यात काही बदल करत नाहीये तोपर्यंत वैधच आहे. ई नोंदणीमध्ये कोणती प्रणाली वापरली जाते? बघा, ई नोंदणी म्हटलंय, आपले सरकार, digi stamp, e step in, Mahastamp, EIGR. बघा, 11 नंबरचा प्रश्न आहे. ई म्हणजे काय हो? इलेक्ट्रॉनिक. बघा, ई म्हणजे इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रॉनिक नोंदणी, त्याला आपण ई स्टेप इन असं म्हणतोय. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर सी तुम्हाला देता आलं पाहिजे. पुढे जातो आपण. नोंदणी अधिनियम 1908चा कोणता विभाग नोंदणीसाठी बंधनकारक आहे? बघा, 1908 नोंदणी अधिनियम, नोंदणीसाठी बंधनकारक विभाग, मग ती कलम किती? 17, 14, 10, 5, 25.
ज्याच्यानुसार आम्हाला नोंदणी करावी लागणार आहे. 12 नंबरचा प्रश्न आहे, कलम 17 जे का ते तुम्हाला नोंदणी करणं भाग पाडतं. ते कलम 17मध्ये ती तरतूद आहे. कोणत्या प्रकारच्या करारासाठी मुद्रांक शुल्क भरावे लागते? बघा, मुद्रांक शुल्क करार कोणत्या प्रकारचा, मौखिक, लेखी, सरकारी, बंदी घालण्यात आलेले, माहिती नोंद. 13 नंबरचा प्रश्न आहे, मौखिक तोंडी असेल तर भरावं लागेल का? नाही. बंदी घालण्यात आलेले ते तर चालणारच नाही. माहितीची नोंद करायची फक्त नाही. लेखी करार असेल, डॉक्युमेंट्स तुम्ही बनवतायत ना, त्या ठिकाणी नोंदणी शुल्क भरावे लागेल. दस्त नोंदणी केल्यानंतर मूळ दस्त कोठे ठेवला जातो? बघा, दस्ताची नोंदणी तुम्ही केली, तिची ओरिजिनल कॉपी आहे ती कुठे असते? विक्रेत्याकडे, खरेदीदाराकडे, निबंध कार्यालयात, जिल्हाधिकारी कार्यालयात, तहसील कार्यालयात. प्रश्न 14, दस्त नोंदणी केलेली आहे, मूळ दस्त कुठे ठेवला जातो? 14 नंबरचा प्रश्न आहे, तो निबंधक कार्यालयामध्ये ठेवला जातो. बघा, निबंधक कार्यालय जे असतं त्या ठिकाणी तो दस्त ठेवला जातो. लक्षात ठेवा. मुद्रांक शुल्कामध्ये सूट कोणत्या प्रकरणात दिली जाते? बघा, मुद्रांक शुल्क सूट कोणत्या प्रकरणामध्ये? महिला खरेदीदार, लहान भूखंड, सरकारी कर्मचारी, सैन्य अधिकारी, वरील सर्वच. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता महिला खरेदीदार असेल तर काही सूट भेटू शकते का? लहान भूखंड असेल काही सूट भेटेल का? सरकारी कर्मचारी असेल काही सूट भेटेल का? सैन्य अधिकारी असेल काही सूट भेटेल का? की वरील सर्वच ठिकाणी काही सूट भेटणार आहे? मुद्रांक शुल्कामध्ये सूट. आता बघा, लहान भूखंडाला नाही भेटत, सरकारी कर्मचाऱ्याला नाही भेटत, सैन्य अधिकाऱ्याला नाही भेटत, महिला खरेदीदार असेल ना तर सूट भेटते. महिलांच्या नावाने रजिस्ट्री केली तर सूट भेटते. दस्त नोंदणी करताना बाजार मूल्य कोण ठरवणार आहे? हे फार महत्त्वाचं आहे. मार्केट व्हॅल्यू फार महत्त्वाचं आहे. जिल्हाधिकारी, मनपा, नोंदणी विभाग, संबंधित तलाठी, बाजार समिती. 16 नंबरचा प्रश्न आहे, कोण? कलेक्टरला दस्त नोंदणीमध्ये तिकडे नाही कलेक्टर डोकं लावत. मनपाचाही विषय नाही, कारण की तुम्हाला ग्रामीण भागातही करायचं आहे. तलाट्याचाही नाही, बाजार समितीचाही नाही. नोंदणी विभाग जो आहे तो बाजार मूल्य ठरवतो आहे. नोंदणी विभाग जो म्हणतोय ना आपण तो. मुद्रांक शुल्क कोणत्या प्रकारे भरता येते? बघा, मुद्रांक शुल्क आहे रोखीने, चलनाद्वारे, ई स्टॅम्पद्वारे, डीडीद्वारे, सर्व पर्याय योग्य. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्ही रोख भरू शकतात का? चलनाने भरू शकतात, ई स्टॅम्पने भरू शकता, डीडीद्वारे भरू शकतात. बघा, तुम्हाला त्या ठिकाणी चलन भरायचं आहे, तुम्ही चलन भरा. तुम्ही कॅशही त्यांना देऊ शकता, ते तुम्हाला रिसिप्ट भेटेल. तुम्ही ई स्टॅम्पद्वारे सुद्धा भरू शकतात, तुम्ही डीडीद्वारे सुद्धा भरू शकतात. वरील सर्व पर्याय योग्य आहेत.
18 नंबरचा प्रश्न आहे, नोंदणी कार्यालयामध्ये नमुना 1 म्हणजे काय? खरेदी विक्री करार, बाजार मूल्य प्रमाणपत्र, दस्तऐवजाचा तपशील, मृत्यू प्रमाणपत्र, मालमत्ता कर. नमुना 1 आम्ही कशाला म्हणतोय? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय असतो याच्यामध्ये? खरेदी विक्री करार असतो का? नाही. बाजार मूल्य प्रमाणपत्र नाही. नमुना 1 मध्ये दस्तऐवजाचा तपशील असतो, लक्षात ठेवा. मृत्यू प्रमाणपत्र नाही, मालमत्ता कर नाही. 18 नंबरचा प्रश्न, नोंदणी दरामध्ये फेरफार करण्याचे अधिकार कोणाकडे आहे? बघा, फेरफार कोण करतंय? तहसीलदार, राज्य शासन, पोलीस, नगरपालिका, केंद्र सरकार. नोंदणीचा जो दर आहे ना, तो जो रेट आहे, तो रेट आधी कमी होता बाबा, आता वाढवावा लागेल, मार्केट व्हॅल्यू आहे त्यानुसार वाढवावं लागेल. कोण करणार आहे, कोणाला पावर आहे? 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तहसीलदारांना नाही, पोलिसाला नाही, मनपाला नाही, नगरपालिकेला नाही, राज्य सरकारला पावर आहेत. राज्य शासनाच्या अखत्यारीत आहे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग. महाराष्ट्र स्टॅम्प अधिनियमानुसार मुद्रांक शुल्क अधिलिखित दस्तावर लागते, यातला एक अपवाद कोणता? बघा, कोणत्या अधिलिखित दस्तावर मुद्रांक शुल्क लागते? यातला एक दस्ता असा आहे ना ज्यावरती लागत नाही. दत्तकपत्र, वसीयतपत्र, खरेदी करार, तारण करार, भाडे करार. 20 नंबरचा प्रश्न आहे. दत्तक पत्रावर लागतं, खरेदी करारावर तर लागतं, तारणावर सुद्धा लागतं, भाडे करारावर सुद्धा लागतं. हे जे वसीयत पत्र आहे ना, यावर मुद्रांक शुल्क लागत नाही. लक्षात ठेवा, हे तुम्हाला याच्यातलेच उलटे पालटे करून प्रश्न येणार आहे, कारण याच्यात खूप जास्त असे इथे तुम्हाला स्कोप नाही त्यांना प्रश्न विचारायला, पण हे सोपंही चुकवायचं नाही तुम्हाला. IGRची वेबसाईट आहे, याच्यावर कोणती सेवा असते हो? दस्ताची नोंदणी, बाजार मूल्याची तपासणी, ई नोंदणी, स्लॉट बुकिंग, मुद्रांक शुल्काची गणना, सर्वच पर्याय योग्य. IGRच्या वेबसाईटवर कोणती सेवा आहे? 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, दस्ताची नोंदणी केली जाते, बाजार मूल्याची तपासणी केली जाते, ई नोंदणी स्लॉटची बुकिंगही केली जाते, मुद्रांक शुल्काची गणना सुद्धा या ठिकाणी केली जाते. वरील सर्व पर्याय योग्य. पुढे, नोंदणी केलेले दस्त न्यायालयात वापरण्यास कायदेशीर असतात का? बघा, नोंदणी केलेले दस्त न्यायालयात वापरायचे कायदेशीर असतात का? नाही, फक्त महसूल प्रकरणात होय, फक्त नागरी प्रकरणात, फक्त सरकारी व्यवहारात. तुम्ही न्यायालयात वापरू शकतात का? मुद्दा हा आहे. 22 नंबरचा प्रश्न आहे, न्यायालयात वापरू शकतात का? नाही म्हणता नाही येत, फक्त महसुली प्रकरणात तसंही नाही. न्यायालयात वापरता येतात का? कायदेशीर आहे का? यस.
लिगल आहे ते, ते लिगल आहे न्यायालयात वापरायला, सरकारी व्यवहारात, महसूल प्रकरण सगळ्या ठिकाणी वापरता येणार तुम्हाला. मुद्रांक शुल्क किती टक्के आकारले जाते याचा संबंध कशाशी, म्हणजे कशावर ठरतो तो रेट जो आहे तो मुद्रांक शुल्काचा, तो कशावर ठरतो? स्टॅम्प ड्युटी जी आहे तुमची ती कशाच्या बेसवर आकारल्या जाणार? ते मुद्रणाचा खर्च, ते टायपिंगला तिथलच्या याला किती पैसे लागतात त्यावर, बाजारमूल्य, विक्रेत्याचं उत्पन्न, खरेदीदाराचं वय, संपत्तीच्या मालकाचं शिक्षण. काय पहिलं तर कटकट करा बघा, हे शिक्षण, वय, उत्पन्न याचा विषयच नाही आणि मुद्रण खर्च हाही विषय नाही. 24चं उत्तर तुमचं काय बी आलं पाहिजे, दस्ताचं बाजारमूल्य. पुढे जातोय, मुद्रांक शुल्क परतफेड कोणत्या परिस्थितीमध्ये मिळतं? तुम्हाला रिटर्न भेटू शकतं कधी? दस्त रद्द झाला, दस्त हरवला, दस्त विकला, दस्त जळाला आणि परतफेड शक्य नाही. मुद्रांक शुल्काची परतफेड. बघा 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हरवल्यावर भेटणार नाही वापस, विकला तुम्ही भेटणार नाही वापस, जळाला भेटणार नाही. हा परतफेड शक्य आहे का? नाही, तसं नाही. परतफेड कधी रद्द जर केला दस्त तर मात्र त्या ठिकाणी मुद्रांक शुल्क परत भेटणार आहे. दस्त नोंदणी केल्यानंतर मिळणारं दस्ताचं प्रमाणपत्र काय म्हणतात बघा. आता दस्ताची नोंदणी केली, त्याचं जे सर्टिफिकेट तुम्हाला भेटतंय त्याला काय शब्द आहे? IGR note, नोंदणी रसीद, नोंदणी दस्त, इंडेक्स 2, स्टॅम्प बिल. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणतो आपण त्याला? जे आपल्याला जे डॉक्युमेंट भेटते, सर्टिफिकेट भेटतंय त्याला इंडेक्स 2 असं नाव आहे. काय? इंडेक्स 2. वसियतपत्र नोंदवण्यासाठी कोणती नोंदणी ऐच्छिक आहे? वसियतपत्र नोंदवण्यासाठीची नोंदणी, नोंदणी अधिनियम कलम 17, नोंदणी अधिनियम कलम 18, मुद्रांक अधिनियम कलम 32, नागरिक कायदा कलम 12 आणि महसूल अधिनियम. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता वसियतपत्र नोंदवण्यासाठी ऐच्छिक अशी नोंदणी असणारं कलम जे आहे ना ते कलम 18 आहे. आपण कलम 17 काय ते बघितलं आधी. कलम 18 काही कलम आहे जे आपल्याला माहीत असावी या ठिकाणचे जे महत्त्वाचे आहे. किमान मुद्रांक शुल्क किती असतं? किमान, कमीत कमी, आणि बदल होत असतात यामध्ये. 28 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. 50, 100, 500, 1000, 2000, किमान किमान 100 रुपये, त्याच्या खाली नाही. महाराष्ट्रातील मालमत्ता नोंदणी नियमावली कधी सुधारण्यात आली? त्यामध्ये अमेंडमेंट कधीची आहे? ओके, मालमत्ता नोंदणी नियमावली 1999, 2002, 2005, 2012, 2018. 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मालमत्ता नोंदणी नियमावली कधी सुधारण्यात आलेली आहे? 2018 मध्ये.
पुढे जातोय आपण. 30 नंबरचा प्रश्न, इंडेक्स 2 या दस्तामध्ये काय माहिती असते? आत्ता आपण वरती बघितलं इंडेक्स 2 काय. 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पक्षकारांची नावं याच्यात असतात का? व्यवहाराचा प्रकार यात असतो का? मालमत्तेचा तपशील यात असतो का? नोंदणी तारीख यात असते का? की वरील सर्वच यात असतं? इंडेक्स 2 मध्ये पक्षकारांची नावं आहेत, व्यवहाराचा प्रकार आहे, मालमत्तेचा तपशील आहे, नोंदणीची तारीख आहे, वरील सर्वच या ठिकाणी आहे. इंडेक्स 2 मध्ये सर्वच आहे. मला वाटतं हे 30 प्रश्न तुम्हाला बरंच काही शिकवून जातील. Abhyas Katta app आहे, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क शेवटचे काही दिवस बाकी आहे. तुम्हाला रिव्हिजनसाठी फास्ट ट्रॅक बॅच बेस्ट आहे. आता मॅक्झिमम मी आहे ना रेकॉर्डेड सेशनच तुमचे घेतोय, जेणेकरून कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास तुमचा व्हावा आणि ज्यांना परीक्षा द्यायची ना त्यांना ते बरोबर करतायत. तुम्ही आधीचे लाईव्ह सेशन सगळे तुमच्या याच्यात सेवा आहे ते बघत चाला. लाईव्ह लेक्चर या फोल्डरमध्येच हे सेशन नवीन अपलोड करतोय मी, नंतर कंटेंटमध्ये दिसतील. तर आपण आता रिव्हिजनचे लेक्चर घेतोय, म्हणजे तुमचा कमी वेळेत स्कोर कसा वाढेल ना ते बघतोय मी. marathi असेल, english असेल, गणित बुद्धिमत्ता, gk असेल, नोट्स देतोय, टेस्ट पेपर देतोय, सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. बॅचला, फास्टट्रॅक बॅचला जॉईन व्हा, शेवटचे 10-15 दिवस असतील तरी. आणि या नंबरला तुमची रिसिप्ट पाठवून द्या, तुम्हाला नोट्स पाठवून देतो, तुम्हाला टेस्ट पेपरसुद्धा पाठवून देतो. ओके, चला सगळ्यांना शुभेच्छा, थांबूया. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पाठवा ज्यांनी या परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे. धन्यवाद.